जालना शहरात मटका बुकींची दादागिरी, मटका बुकींची थेट पोलिसांनाच मारहाण. जालना शहरात गुन्हेगारांच्या हिमतीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. गुन्हेगारांनी त्यांची दहशत सर्वसामान्यांबरोबर आता पोलिसांवर देखील निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आज सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास जालना शहरातील गांधीनगर भागात भीमनगर परिसरातील रोडलगत असलेल्या मटका अड्ड्यावर छापा मारण्यासाठी गेलेल्या पोलिसांना चक्क कोंडून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या पाच जणांवर sadarbajar police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नंदकिशोर यादव, संतोष नंदकिशोर यादव, राहुल नंदकिशोर यादव, शिवलिंगप्पा वीर आणि एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीत police head constable Jagannath Kanadje आणि police हेड कॉन्स्टेबल बोडखे हे या मारहाणीत जखमी झालेत. मटका अड्ड्यावर छापा मारण्यासाठी गेलेल्या दोन पोलिसांवर मटका बुकीने हल्ला केल्याची घटना घडल्याने चर्चेचा विषय बनलाय. या मारहाण करणाऱ्या करणाऱ्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी मटका बुकींच्या मुसक्या आवळल्यात. पोलिसांच्या लाडात पोसल्या गेलेल्या मटका माफियांच्या एजंटाकडून sadarbajar police ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण झाल्याने चर्चेला उधाण आलंय. छापा मारण्यासाठी गेलेल्या gandhi nagar police चौकातील दोघा कर्मचाऱ्यांना घरात कोंडून मारहाण होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील हेच यावरून दिसून येत आहे. मारहाण करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली असली तरी गुन्हेगारांच्या दहशतीची प्रचिती येते. त्यामुळे पोलिसांनी यापुढे शहरात मटका, जुगार किंवा इतर अवैध धंदे सुरू असतील तर ते तात्काळ बंद करावेत अशी चर्चा आता जालना शहरात सुरू झाली आहे.